youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
करंजाडे येथील माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांचा अभिष्टचिंतन सोहळा दिनांक एकोणीस जुलै रोजी रायगड जिल्हा परिषद शाळा करंजाडे येथे सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. यावेळी आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, आधार कार्ड दुरुस्ती व मतदान कार्ड रजिस्ट्रेशन, इयत्ता दहावी व बारावीच्या उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व मार्गदर्शन शिबिर असे समाज उपयोगी कार्यक्रम ठेवण्यात आले होते. यावेळी बहुसंख्य नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला, तसेच रक्तदात्यांनी रक्तदान केले. या कार्यक्रमाचे आयोजन करंजाडे सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक विकास मंडळ यांच्या वतीने करण्यात आलं होतं. यावेळी विविध स्तरातील मान्यवरांनी माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांना वाढदिवसानिमित्त भेट देऊन शुभेच्छा दिल्या.
आमचे मित्र भारतीय जनता पक्षाचे करंजाडा विभागातील नेते, ग्रामपंचायतीचे माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांच्या आजच्या वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम मी आमच्या सर्व सहकार्याकडून त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आपणा सर्वांना माहितीच आहे, गेली कित्येक वर्षे ते असे वाढदिवसानिमित्त वेगवेगळे कार्यक्रम या कॉलनीमध्ये, ग्रामपंचायत हद्दीमध्ये, गावांमध्ये करत असतात. आताच आरोग्य शिबिर आपण इथं बघितलेलं, सकाळी त्यांच्या कार्यक्रमात उद्घाटन झालेलं आहे. संध्याकाळी दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचं सत्कार समारंभ ठेवलेला आहे. अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ वयोवृद्ध लोक इथे येऊन त्यांना आशीर्वाद देत आहेत. हे त्यांनी त्यांनी केलेल्या कामाची पावती आहे असं मला म्हणत आहेत. म्हणजे सर्व मागासपासून तुम्ही इथं मी आहे जवळजवळ वारकरी संप्रदायातले लोक इथं मला बघायला भेटली. खास करून महिला वर्ग, महिला मंडळ इथं येऊन त्यांना शुभेच्छा देत आहेत. हे त्यांनी केलेल्या गेल्या इथून ज्या कामं केलेली आहेत त्यांचीच पोच पावती असं मला म्हणावं लागेल. मी पुन्हा एकदा भारतीय जनता पक्ष पनवेल शहराच्या वतीने त्यांना वाढदिवसाला मनापासून शुभेच्छा देतो आणि अशी त्यांची उत्तरोत्तर प्रगती हो ही सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आज पन्नास वाढदिवस साजरा करत असताना खूप आनंद होत आहे. आज इकडे आपण विशेष करून आरोग्य शिबिर इकडे आयोजन केलेलं आहे, त्या त्याचबरोबर रक्तदान शिबिर आयोजन केलेलं आहे. त्यानंतर आज सकाळीच आपल्याकडे ते रिक्षा चालक मालक संघटना आहे स्थानिक प्रकल्पग्रस्त, त्यांच्या माध्यमातून त्यांनी शाळेतील मुलांना वह्या वाटपचा कार्यक्रम सकाळी साजरा केलेला आहे. एक मोठ्या उत्साहाने तो आनंद तो कार्यक्रम पार पडला. तदनंतर आमचे सगळे इकडे ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांनी आमच्या तिकडे स्वागत सत्कार केला. त्यांनीही खूप चांगल्या प्रकारे आम्हाला तिकडे बोलावून सगळं स्वागत केलेलं आहे. एक मोठ्या उत्साहाचं वातावरण आज बघायला मिळतंय, जेणेकरून हे लहान थोरांचे आशीर्वाद घेऊनच आपण या समाजकारणात जिकडे काम करत असतो, या सगळ्यांचे आशीर्वाद आज मला खूप आनंद झाला की आज ज्याप्रमाणे लोक माझे हितचिंतक असतील किंवा जे आपल्याला पक्षाच्या पलीकडे मानणारे लोक आहेत, असे हे सगळे शुभेच्छा देतात. खूप आनंद होतोय, कारण हे करत असताना एवढीच इच्छा आपण जे समाजकारण करतोय त्या समाजकारणात कुठेतरी आपल्याला दाद मिळते. कारण आज आपण इकडे बघताय, त्या ही गर्दी बघताय किंवा येणारे लोक बघतात, यातून कुठेतरी आपल्याला मला समाधान वाटतंय की आपण समाज करतोय, त्या भावनेतून काही लोक आपल्याला इकडे भेटायला येतात आणि शुभेच्छा देतात. या शुभेच्छांचा ठीक आहे, मी म्हणत नाही की शुभेच्छांचा आपल्याला उहापोह करायचा, पण ह्या शुभेच्छा घेऊनच पुढे आपल्याला जनतेमध्ये जाऊन जे गोरगरिबांचे जे खरोखर शोषित पीडित आहेत, ज्यांना काही अडचणी आहेत, त्या दूर करण्यासाठी आपल्याला याचा खरोखर प्रामुख्याने याचा उपयोग होईल असं मी मानतो. आणि या समाजासाठी देणं असं समजून या सामाजिक कार्य कायम मी कायम तिकडे वाहून घेण्याचा प्रयत्न करेन.
अ, प्र- सर्वप्रथम वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दादा तुम्हाला आमच्या महिलाकडनं. मेन कसं झालं, त्याही आज कार्यक्रम हा ठेवलाय, हे अतिउत्तम ठेवलेला आहे. महिला आमच्या ज्या बचत गटातल्या महिला आहेत, म्हणजे आमचा एक बचत गट बचत गट आहेत, एक त्रेचाळीस बचत गट आहेत आम्ही चालवतो तिथे. दादा आधी माजी सरपंच होते तेव्हापासून अं, हे बचत गट आहेत. त्याही आम्हाला ऑफिससाठी सुद्धा मा- मार्गदर्शन पण केलंय आणि ऑफिससाठी त्यांनी आम्हाला जागा सुद्धा दिलेली आहे. त्यांचं कार्य हे चालतच राहील आणि आजूपर्यंत चालत राहू द्या. त्यांना शुभेच्छा आमच्याकडून. रक्तदानाचा असं उद्देश असा आहे की आम्ही सगळ्या महिला दोघी तिघींनीच बचत ग- हे रक्तदान केलेलं आहे. साहेबांच्या ह्याच्या या संदेशाने मी फर्स्ट टाइम रक्तदान केलेलं आहे. माझी इच्छा होती की रक्तदान करते, पण आज त्याही जो कार्यक्रम ठेवलाय ना, अतिउत्तमाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. हे- आणि रक्त हा आता रक्तदान बोलल्यावरती आम्हाला पण मला पण भीती वाटत होती करायला, पण खरंच गरजू ज्या गरजू आहेत त्यांना गर-, गरज पडावं म्हणून हा रक्तदान करावं महिलांनी.
ब्लड डोनेट जरूर करना चाहिए. इससे हमारे शरीर में जो पुराना खून होता है वो चले जाता है. इससे जैसे डायबिटीज अगर कुछ है अंदर जो हमारे टेस्ट में नहीं दिख रहा है वो बाहर चले जाएगा. और हर तीन महीने में ब्लड डोनेट करेंगे तो हमारे लिए हेल्दी है वो, क्योंकि नया खून बनते जाएगा. उसके बाद औरतों को डर लगता है कि अगर ब्लड डोनेट करेंगे तो वो कमजोर हो जाएंगी, ये बात सही नहीं है. ब्लड डोनेट करना बहुत अच्छा चीज है, उससे कमजोरी नहीं होती है, थोड़ा चक्कर आता होगा, पर अगर इम्यूनिटी स्ट्रांग हो तो चक्कर भी नहीं आता. मैंने भी आज फर्स्ट टाइम ब्लड डोनेट KIA है और मुझे कुछ फील नहीं हो रहा है, ना चक्कर आया ना कुछ हो रहा है, बल्कि अच्छा लग रहा है कि मेरा जो ब्लड है वो किसी के लिए यूज होगा जो कि नीडी पर्सन इसके पास ब्लड नहीं होगा. और जब ऐसा होता है कई बार कि जब ब्लड चाहिए तो ब्लड नहीं मिलता, लोग यहाँ से वहाँ ब्लड बैंक में घूमते हैं, पर जो रेयर ब्लड होते हैं वो नहीं मिलते. उस टाइम के लिए अगर मेरा ब्लड यूज होगा तो मुझे बहुत अच्छा लगेगा.
आमचे मित्र आणि या करंजाडे गावाचे माजी सरपंच आणि जनसेवक सतत सर्वसामान्यांच्या या आज ज्या करंजाड्यातल्या रहिवाशांसाठी सर्वसामान्य त्यांच्यासाठी नक्कीच वेळोवेळी धावून जाणारे असे आमचे जवळचे सहकारी रामेश्वरजी आंग्रे यांचा आज वाढदिवस पन्नासवा आहे. आमच्या प्रबुद्ध सामाजिक संस्थेच्या वतीने मी त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी प्रार्थना करतो आणि खरंच त्यांचं ही जी वाटचाल आहे त्या वाटचालीला त्यांना पुढील शुभेच्छाही देतो. कारण की आपण बघितलं असाल, कारण की मागील काही पाच वर्षाच्या जर गेलो तर खूप साऱ्या या करंजाडेच्या रहिवाशांसाठी सतत वेळोवेळी पाण्याचे प्रश्न असो, इतर सगळ्या अं, जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा सिडको दरबारी, शासन दरबारी प्रयत्न करत असतात. आणि नक्कीच मी त्यांना, आम्ही जेव्हा काम करत असतो, मी एक जरी पोलीस पाटील असलो तरी एक मित्र म्हणून त्यांच्या नेहमी आणि गावाच्या सुरक्षिततेसाठी नेहमी त्यांच्या खांद्याला खांदा देऊन काम करत असतो. असं करत असताना आजही आम्ही दोघेही कुठलं जर काही असेल तर ने-, नेहमीच त्यांचं सहकार्य आणि मार्गदर्शन मलाही असतं. आम्ही कुठलीही कामं करताना सामाजिक दृष्ट्या असेल तर न-, सोबत काम करत असतो. आणि मी पुन्हा एकदा रामेश्वरजी आंग्रे यांना शुभेच्छा देतो की तुम्हाला नक्कीच आमच्या सर्वांचं आयुष्य तुम्हाला लाभो, कारण की तुमची कार्यप्रणाली खूप अत्यंत जोरदार आहे. तुम्ही सर्वसामान्य माणसाचे प्रश्न जाणून घेता, त्यांना आपुलकीने त्यांना आपला आपलं मानता, हे सगळ्यात महत्वाची बाब आहे. त्यामुळे आज जो इथं जनसागर लोटलेला होता त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ते त्याच्या प्रेमापोटी आलेले आहेत, कारण की त्यांच्यावर करणारा हा करंजाडेवासी, आमचं ग्रामस्थ मंडळ असो, हे सगळे त्यांच्या आ-, मनो खूप आवर्जून प्रेम करत असतात. त्याबद्दल आज करंजाडे ग्रामस्थांच्या वतीने मी प्रबुद्ध सामाजिक संस्थेच्या वतीने आणि करंजाडे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर यांच्या वतीने मी यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.
youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.